परिनिर्वाणानंतरचे कसोटी पर्व. साहेबांचे अंतिम संस्कार झाल्यावर दुसऱ्याच दिवशी आठ डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी मी वडिलांच्या घरी असल्याने भाऊराव गायकवाड मला तिथे भेटायला आले. मी, माझे वडील, भाऊ बाळू, माझ्या बहिणी आणि भावजया आम्ही सर्व खिन्न मनाने बसलो होतो. माझ्या डोळ्यातील अश्रू सरत नव्हते. डोके सुन्न झाले होते. माझ्या बहिणी आणि भावजया माझे सांत्वन करीत होत्या. त्याचवेळी भाऊराव गायकवाड आले. माझी मनस्थिती पाहून तेही माझे सांत्वन करू लागले. तेवढ्यात बळवंत वराळेही आले. भाऊराव मला म्हणाले, माईसाहेब, आपण हताश होऊ नका. बाबासाहेबांच्या पश्चात आता आपणच आम्हास मार्गदर्शक आहात. आम्ही सर्वजण मिळून आपणास राज्यसभेवर बाबासाहेबांच्या जागी निवडून आणण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कोणत्याही प्रकारे घाबरण्याचे किंवा भिण्याचे कारण नाही. आपणास भीती वाटत असेल तर माझ्याबरोबर नाशिकला चला. आपल्या सुरक्षिततेची मी हमी घेतो. भाऊराव गायकवाड गेल्यावर वराळे यांनीही मला विनंती केली की माईसाहेब, यशवंतराव आणि तुम्ही मिळून एकमताने निर्णय घ्या, पण कोर्ट कचेऱ्या होऊ देऊ नका. त्यानुसार ते यशवंतलाही घेऊन आले. पण यशवंतच्या मनाचा थांग लागत नव्हता. तो माझ्या वडिलांना म्हणाला, आपण रक्षा गोळा करून घेऊ, मला दिल्लीला जायचे आहे. त्यावर माझे वडील म्हणाले, राख अजून गरम असेल, लगेचच अस्थी कशा गोळा करता येतील? दहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अस्थी गोळा केल्या गेल्या. अस्थी गोळा करून त्याच रात्री यशवंत दिल्लीला गेला. माझे मेहुणे भुलेश्वर मला म्हणाले, आपणही दिल्लीला गेले पाहिजे. यशवंत एवढ्या तातडीने गेला आहे तेव्हा काहीतरी गडबड दिसते. त्याप्रमाणे आम्हीही दिल्लीला प्रयाण केले. यशवंतचा काहीच थांग लागत नव्हता. त्याला मार्गदर्शन करणारी मंडळी दुसरीच होती. यशवंत शंकरानंद शास्त्री, सोहनलाल शास्त्री आणि दिल्लीतील काही महाराष्ट्रीयन खासदार मंडळी यांच्या गुप्त मसलती चालत होत्या. यशवंतला तीच मंडळी मार्गदर्शन करीत होती. यशवंत देखील त्यांच्या पूर्ण आहारी गेला होता आणि त्यांच्या इशाऱ्यानुसार वागत होता. राजकीय हेतूने प्रेरित झालेली ही मंडळी हेतुपुरस्सर यशवंतला फितवून आमच्या दोघांमध्ये फूट पाडित होती. आमचे ऐक्य कदाचित त्यांना राजकीयदृष्ट्या अडचणीचे वाटत असावे हे उघडच आहे. शेवटी यशवंतला संपत्तीसाठी कोर्टात दावा लावायला त्याच्या भोवताली वावरणाऱ्या चांडाळ चौकडीने भाग पाडलेच.
त्याचं असं म्हणणं होतं की तो एकटाच वारस असून सर्व संपत्ती त्याला एकट्यालाच मिळावी. साहेबांची संपत्ती म्हणजे तरी काय, तर मुंबईतील राजगृह, दिल्लीतील लहानसा प्लॉट आणि तळेगावचा एक लहानसा प्लॉट आणि त्यावरील दोन लहान खोल्या. सव्वीस अलीपूर रोड हा बंगला भाड्याचा होता. साहेबांच्या मालकीचा एकही बंगला दिल्लीत नव्हता. दिल्लीतील कोर्टात गेलेला दावा न्यायमूर्ती सी बी कपूर यांच्यासमोर आला. साहेब कायदेमंत्री असताना हेच कपूर कायदा मंत्रालयात जॉईंट सेक्रेटरी होते. माझी त्यांची प्रत्यक्ष ओळख नव्हती, पण त्यांनी मला नि यशवंतला आपल्या चेंबरमध्ये बोलावून घेतले. त्यांनी आधीच स्पष्ट केले की तुम्ही समेट करून घ्या. पण यशवंत ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो अगदी हमरी तुमरीवर येऊन न्यायाधीशांना सांगू लागला की माझ्या वडिलांचे लग्न झालेच नाही आणि मी एकुलता एक मुलगा नि एकमेव वारस आहे, तेव्हा त्यांची सारी इस्टेट मलाच मिळाली पाहिजे. हे ऐकून न्यायाधीश कपूर अस्वस्थ झाले. ते काहीसे संतापून यशवंतला म्हणाले, Do you want me to believe that Doctor Ambedkar was in habit of keeping mistress? I have worked with Doctor Ambedkar and I have got very high regards for him. न्यायमूर्ती कपूर यांनी यशवंतची चांगलीच कानउघडणी केली. समेट करण्यास यशवंत तयार नव्हता. त्यामुळे न्यायमूर्ती कपूर यांनी बंगला सील करण्याचा आदेश दिला आणि वारस आपल्या हिश्श्यासाठी दिवाणी दावा करू शकतील असाही आदेश दिला. त्यावेळी यशवंत दिल्लीत शंकरानंद शास्त्री किंवा सोहनलाल शास्त्री यांच्याकडेच राहत असे. कोर्टाच्या आदेशानुसार कोर्टाचा सुप्रिटेंडेंट दुसऱ्याच दिवशी बंगला सील करण्यासाठी आला. कोर्टाची माणसे प्रत्येक वस्तू, पुस्तकांची कपाटे, स्टील कपाटे सील करण्यात दंग झाली होती. माझ्या कपाटाच्या चावीचे रहस्य. साहेबांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी जी अतिप्रचंड महायात्रा निघाली त्यावेळी त्यांच्या पार्थिव देहाजवळ मी, यशवंत, शंकरानंद, भाऊराव गायकवाड वगैरे लोक ट्रकवर होतो. त्यावेळी प्रेतयात्रा निघण्यापूर्वीच राजगृहावर मी माझी पर्स आमचा स्वयंपाकी सुदामा याच्याजवळ सांभाळण्यास दिली. माझ्या पर्समध्ये मला साहेबांनी लग्नापूर्वीच भेट दिलेले घड्याळ, कानातील कुड्या, एक अंगठी आणि दिल्लीतील बंगल्यामधील माझ्या गोदरेज कपाटाची चावी इत्यादी मौल्यवान वस्तू काढून ठेवल्या होत्या. आणि साहेबांचे अंत्यसंस्कार झाल्यावर सुदामाने परत येताना माझी पर्स मला परत केली.
मी आत ठेवलेल्या वस्तू तपासून न पाहता ती पर्स तशीच घेऊन घरी परत आले. साहेबांच्या निधनाने मी अगदी खच्चून गेले होते. दुःखातिरेकाने माझी मनस्थिती ठीक नव्हती. पण नंतर जेव्हा मी घड्याळासाठी पर्स उघडून पाहिली तेव्हा मला धक्काच बसला, कारण त्यात मी काढून ठेवलेल्या सर्व मौल्यवान वस्तू चावीसह गायब झाल्या होत्या. ही घटना उल्लेख करण्याचे कारण असे की दिल्ली सेशन्स कोर्टाचे न्यायाधीश सी बी कपूर यांच्या आदेशानुसार कोर्टाचे लोक बंगल्यातील कपाटे सील करू लागले आणि जेव्हा ते माझ्या कपाटाजवळ आले तेव्हा त्यांनी कपाटाची चावी मागितली. तेव्हा मी सांगितले की हे माझे वैयक्तिक कपाट असून त्याची चावी मुंबईला हरवली आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तत्क्षणी यशवंतने आपल्या खिशातून माझ्या कपाटाची चावी काढून कोर्टाच्या लोकांना दिली. मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. मी व माझे मेहुणे भुलेश्वर यांनी माझ्या कपाटाला सील करण्यास विरोध केला, कारण ते माझे लग्नाआधीचे माझ्या मालकीचे कपाट होते आणि त्यात माझ्या साड्या, ब्लाऊज, रोजच्या वापरातील वस्तू आदी वैयक्तिक वस्तू होत्या. सुदैवाने त्या कपाटावर माझे नाव डॉक्टर मिस एस कबीर खरेदी केले तेव्हाच टाकलेले होते. त्यामुळे ते माझे वैयक्तिक कपाट लग्नापूर्वीचेच आहे हे कोर्टाच्या लोकांनाही मान्य करावे लागले आणि त्यांनी ते सील न करता माझ्या ताब्यात दिले. सात डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न या दिवशी सुदामाकडे मुंबईत दिलेल्या पर्समधील वस्तू कुठे आणि कशा गेल्या, तसेच माझ्या कपाटाची चावी यशवंतच्या खिशापर्यंत कशी पोहोचली हे माझ्या मनात गेल्या बत्तीस वर्षापासूनचे कोडे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली माझा घनिष्ठ सहकारी विजय सुरवाडे याच्यामुळे उलगडले. त्याचे असे झाले की डॉक्टर आंबेडकरांसंबंधीचे साहित्य, पत्रे, फोटो, आठवणी आणि इतर माहिती गोळा करण्यासाठी विजय सुरवाडे सदैव धडपडत असतो. त्या अनुषंगाने शंकरानंद शास्त्रीशी त्याचा परिचय जुळून आला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शंकरानंद मुंबईत आला असताना त्यांच्या जावयाच्या माझगाव येथील घरी त्याने विजय सुरवाडे यांस भेटीस बोलावले. चर्चेच्या ओघात शंकरानंदने त्या चावीबद्दल स्पष्टपणे सांगितले. तेव्हा हे गूढ उलगडले. यशवंत तसेच स्वतः शंकरानंद यांना चाव्या मिळवून बंगल्यातील माझ्या कपाटाची झडती घ्यायची होती. त्यासाठी त्यांनी सुदामालाही सहभागी करून घेतले. योगायोगाने मी माझी पर्सच सुदामाकडे दिल्याने त्यांचे काम आपोआपच सोपे झाले. सुदामामार्फत माझ्या पर्समधील चावीसह सर्व वस्तू पसार केल्या गेल्या आणि म्हणूनच यशवंतने कोर्टाचे लोक माझ्या कपाटाची चावी मागायला लागले तेव्हा त्याने ती पटकन खिशातून काढून दिली.
माझ्या पर्समधून गायब झालेल्या वस्तूंपैकी चावीचा इतिहास कळाला. तसेच नानकचंदकडून मला असे समजले की माझे घड्याळ त्याने शंकरानंदकडे पाहिलेले आहे. पण माझी अंगठी आणि कानातील कुड्यांचे काय झाले, त्या कोणी घेतल्या हे अजूनही गूढच आहे. सेशन्स कोर्टाने बंगल्यातील कपाट वगैरे सील केल्यावर यशवंतने दिवाणी कोर्टात अर्ज केला आणि केस मुंबईला चालविण्याची कोर्टाला विनंती केली. त्यानुसार मुंबईच्या कोर्टात न्यायमूर्ती कोयाजी यांच्याकडे हा दावा आला. न्यायमूर्ती कोयाजींचेही डॉक्टर आंबेडकरांशी संबंध आले होते. त्यांनी मला आणि यशवंतला आपल्या चेंबरमध्ये बोलावून घेतले. तेव्हा यशवंतने परत तेच पालुपद सुरू केले. तेव्हा न्यायमूर्तींनी त्याला ठणकावले की डॉक्टर आंबेडकर ही महान व्यक्ती होती, त्यांच्याबद्दल मला अतीव आदर असून त्यांचे नाव कोर्टात यायला नको, तुम्ही कोर्टात येऊ नका, आपापसात समेट करा. त्याप्रमाणे न्यायमूर्ती कोयाजींनी समेट घडवून आणला.